महानगरपालिका निवडणुकीमध्ये अंबापेठ गौरक्षण प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक तेरा मध्ये शिवसेनेचे चार अधिकृत उमेदवार उभे आहे. यामध्ये योगेश मधुकरराव वानखडे, ब गटामध्ये सौ रेखा राजेंद्र खारोडे, क गटामध्ये सौ अ, नीलम हेमंत मालवीय व ड गटामध्ये डॉक्टर अद्वैत प्रतिभा पानट असे तीन चारही उमेदवार आहेत. या चारही उमेदवाराचा काय विजन आहे आपण जाणून घेऊया. आपण अ, सर्वात अगोदर डॉक्टर अद्वैत जे स्वतः डॉक्टर आहेत, महापालिका निवडणुकीमध्ये नगरसेवक झाल्यानंतर त्यांची काय भूमिका राहील, काय त्यांचं विजन कामाचं राहील जाणून घेऊया.
व्हिजन खूपच सिम्पल आहे आमचं. त्याच्यासाठी आम्ही एक फॉर्म्युला केला आहे, म्हणजे काही सुटणार नाही. आमचा फॉर्म्युला आहे S two, G two, P two आणि एच. एस टू म्हणजे साफसफाई आणि सुरक्षा. सुरक्षेचा खूप प्रॉब्लेम आहे आपल्या शहरामध्ये. बाहेर गावून छोट्या छोट्या गावातनं मुली शिकायला येतात किंवा आपल्या इथे मोठमोठाले घरं आहेत, तिथे फक्त आजी आजोबा राहतात, तर यांच्या सुरक्षेचा काहीच आपल्याला प्रबंध नाही. त्यामुळे सी सी टी व्ही हे आमच्या याच्यावर राहील. सेकंडली, दुसरा सुरक्षेसाठी आम्ही अशा सिनियर आजी आजोबांचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवून तो लोकल पोलीस स्टेशनला कनेक्ट करून देणार. म्हणजे काही त्यांना असं वाटलं, फक्त त्या ग्रुपवर टाकलं की पोलीस लगेच ॲक्शनमध्ये येऊ शकतात. दुस दुसरं म्हणजे साफसफाई. आपण बघता की सगळीकडे कचऱ्याचे ढेर आहे, उकिरडे साचलेले आहेत. साफसफाई आमचं मेन राहील. आमच्या चौघांपैकी त्याच्यावर लक्ष ठेवू, दर महिन्याला एक व्हिजिट राहत राहील आणि लोकांकडनं आम्ही ऑनलाईन रेटिंग त्याच्यासाठी घेणार. दुसरं जी टू म्हणजे गार्डन आणि ground. Smart city smart city आहे amravati, पण स्मार्ट सिटी amravati मध्ये स्मार्ट गार्डन नाही आहे आणि स्मार्ट ग्राउंड पण नाही आहे. मुलं सगळे मोबाईलच्या विळख्यामध्ये आहेत. त्यांना जर ग्राउंडकडे आकर्षित करायचं असेल तर आपल्याला त्या ग्राउंडमध्ये तेवढ्या सोयी सुविधा द्याव्या लागतील. त्यासाठी स्मार्ट ग्राउंड्स आणि स्मार्ट बगीचे. काम करून आले सगळे थकलेले आहे आपले वरिष्ठ लोक किंवा यंग जनरेशन आहे, त्यांच्या रिक्रिएशनसाठी, त्यांच्या एंटरटेनमेंटसाठी स्मार्ट बगीचे असणं जरुरी आहे. त्याच्यामध्ये लोकांचे संबंध एकमेकांशी छान वाढतात, एक एकोपा निर्माण होतो. हे झालं जी टू. पी टू हा फार महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामध्ये एक पी आहे पब्लिक टॉयलेट्स. खूप साऱ्या महिला आजकाल हा प्रत्येक कामामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आहेत, पण पब्लिक प्लेसेसमध्ये जर तुम्ही बघितलं तर त्यांना थोडं अवघडल्यासारखं होतं, कारण त्यांच्यासाठी साफ सुथरे असे पब्लिक टॉयलेट्सच नाही आहे. तर आमच्या माता भगिनींसाठी आम्ही हा विषय घेतलेला आहे. आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे एच. हा एच माझ्या आवडीचा विषय आहे, हेल्थ, स्वास्थ्य. आता आम्ही घरोघरी फिरतो आहोत. घरोघरी म्हणण्यापेक्षा या प्रभागातल्या पुष्कळशा जागी असे कैक जागा आहे जिथे स्वास्थ्य रिलेटेड, स्वास्थ्य संबंधी सुविधा ना कॉर्पोरेशनने दिल्या ना प्रायव्हेट दवाखान्यांनी. तर त्याच्यासाठी आम्ही मात्र पहल करणार आहोत पक्का. आणि नुसत्या हवेत गोष्टी न करता सगळ्यात पहिलं पहिलं पाऊल आम्ही टाकलं. आमचं जे होप हॉस्पिटल होतं त्याला आम्ही पूर्ण हॉस्पिटलला महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेमध्ये कन्व्हर्ट करून टाकलं. त्यामुळे हे जे काही प्रभागातले काही एरिया आहे जिथे लहान मुलं समजा आजारी झाले तर आईवडिलांना टेन्शन येते की आता इतका पैसा आणायचा कुठून, तर ती सुविधा आम्ही आमच्या प्रायव्हेट हॉस्पिटलला करून दिली. पण जर देवाच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहभागाने आणि नागरिकांच्या आशीर्वादाने आम्ही जर निवडून आलो तर डेफिनेटली आम्ही अशा सगळ्या ठिकाणी स्वास्थ्य संबंधी सुविधेबद्दल कुठलीही कसूर राहणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
निश्चितच आपल्यासोबत डॉक्टर अद्वैत होते. त्यांच्या नावातच अ, काम करण्याचं त्यांचं नाव आहे आणि प्रतिभा, त्यांच्या नावाला प्रतिभा जोडलेली आहे. ही एक विशेष प्रतिभा त्यांच्यामध्ये आहे आणि अंबागेट आणि गौरक्षण प्रभागासाठी त्यांचं एक काम वेगळं राहील असं त्यांची प्रतिक्रिया आहे.